कोणाचं आहे ते?
कोणचं? वापस दिलं ना मग.
I सूर्याचं तेज येऊ दे तुझ्या नावाला, सूर्याचं तेज येऊ दे तुझ्या नावाला, Aaiche दे रे देवार माझ्या भावाला, Aaiche दे रे देवा हे माझ्या भावाला. सूर्याचं तेज येऊ दे तुझ्या नावाला, सूर्याचं तेज येऊ दे तुझ्या नावाला, Aaiche दे रे देवा हे माझ्या भावाला, Aaiche दे रे देवा हे माझ्या भावाला. अरे बायकोच्या नाद तुझं मन रमलं, बायकोच्या नादा तुझं मन रमलं, अरे भयनीच नात बाबा किती चांगलं, भयनीच नात बाबा किती चांगलं.